नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र सुमित्राकडे येते आणि तुम्ही का रडता आहे असं ती विचारते. कारण नाना पण मगाशी म्हणत होते की तुम्ही खूप रडता आहे, झालंय काय मला सांगा तरी. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, आज मला खूपच आनंद आहे ग, आज आपल्या ओवीचा वाढदिवस आहे. ओवीच्या वाढदिवसानिमित्त आज मला खरंच काही करावंसं वाटत नाहीये. तेव्हा हे ऐकून मात्र जानकीला आश्चर्य वाटतं. पुढे सुमित्रा म्हणते, नातीचा आनंद आहेच ग, पण लेकीचं दुःखही मनामध्ये आहे. तिकडे काय चालू असेल तिच्या घरी मला फार काळजी वाटते आहे. तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण मला पूर्ण विश्वास आहे काय चालू असणार तिकडे, तयारी सुरू असणार इकडे येण्याची. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, तू एवढं विश्वासाने कसं बोलतंय? त्यानंतर मात्र जानकी म्हणते, मला विश्वास आहे माझ्या ओवीवर. मालती काकूंना नातवंडाची किती हौस आहे मला माहिती आहे, त्यामुळे आता त्या नक्कीच इथे येतील. ओवीचं मन काही त्या मोडणार नाही याची मला खात्री आहे, असं मात्र ती सुमित्राला म्हणते. त्यामुळे आता सुमित्राला जानकीचं बोलणं ऐकून फारच आनंद होतो आणि ती म्हणू लागते, खरंच असं झालं ना तर खूप बरं होईल. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, तुम्ही माझ्या विश्वासावर विश्वास ठेवा, मला खात्री आहे असंच होणार आहे आणि ते सगळेजण नक्कीच इथे ओवीच्या वाढदिवसाला येतील. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र जानकीला म्हणते, कसली काळजी वाटते तुला त्या ऐश्वर्याची? त्या ऐश्वर्याला तर माहीत सुद्धा नाहीये की आपण दोघी जणी एकत्र आहोत. आणि हे मात्र नेमकंच ऐश्वर्या ऐकते आणि त्यामुळे आता ऐश्वर्याचा इतका संताप होतो, ती स्टोअरमध्ये जाऊन सगळ्या वस्तू फेकू लागते. ही जानकी नेमकी मध्ये मध्ये येत असते प्रत्येक वेळेस आणि एक डायरी तिला तिथे सापडते. ती डायरी उघडून बघते ही कोणाची डायरी आहे. त्यावर मात्र पार्वती पुरुषोत्तम रणदिवे असं नाव लिहिलेलं असतं. तेव्हा ती म्हणते, नानांच्या पहिल्या बायकोची ही डायरी. आणि हे ऐकून आता तिला मोठं आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.